माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे गावातच माजी ग्रामपंचायत सदस्याचा मटका व्यवसाय, उमदी पोलिसांचे दुर्लक्ष. माडग्याळ ता.जत जि.सांगली या गावात कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी असलेल्या पोलिसांकडूनच जर दुर्लक्ष होत असेल तर गावकऱ्यांनी कुणाकडे अपेक्षा ठेवायची, अशी संतप्त भावना माडग्याळ ग्रामस्थांच्यातून व्यक्त होत आहे. कारण गावात थेट माजी ग्रामपंचायत सदस्याचाच मटका जुगाराचा व्यवसाय जोमाने चालतो आहे आणि संबंधित पोलीस ठाण्याकडून याकडे दुर्लक्ष होत असताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावात एका ठिकाणी रोज खुलेआम मटका व्यवहार केला जातो. संबंधित माजी सदस्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चांगले वर्चस्व असल्याने कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. परिणामी गावातील तरुण वर्ग या व्यवसायाकडे आकर्षित होत असून त्यांचे आयुष्य धोक्यात येत आहे. या संदर्भात अनेक वेळा गावकऱ्यांनी उमदी पोलीस स्टेशनला तक्रार दिली असली तरी अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट मटका व्यवसाय गुंतलेल्यांना अप्रत्यक्ष पाठबळ मिळत असल्याची चर्चा गावात सुरू आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावात असे खुलेआम अवैध व्यवसाय चालू राहिले तर युवा पिढी बिघडण्यास वेळ लागणार नाही. पोलिसांनी त्वरित कारवाई करून मटका व्यवसायावरती बंदी आणावी अशी मागणी होत आहे. दरम्यान या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष घालून स्वतंत्र चौकशी करून संबंधितावर कडक कारवाई करावी अशी मागणी आता गावकऱ्याकडून होत आहे. अन्यथा गावकरी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे समजते. संबंधित मटका व्यवसायाच्या बातम्या आल्या तर व्यवसायावर कारवाई करण्यात येईल अशी धमकी पोलिसांकडून देण्यात येत असल्याने गावकऱ्यातून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालून हा मटका व्यवसाय बंद करावा अशी मागणी या परिसरातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.